हॅलो नमस्कार, मी आहे कोमल गायकवाड आणि तुमच्या सर्वांचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्लॉग आहे गणपती बाप्पाचं विसर्जन, Jaiswal गणपती बाप्पांचं. तर हे आहेत मोठे करणदादा जे आरतीची तयारी करतायत. तर आज आम्ही घरामध्ये शेवटची आरती घेतोय बाप्पांची. तर हे आहेत सर्वात मोठे करणदादा आणि हे आहेत छोटे दादा कुणाल दादा. तर आज आता आम्ही इथं उपस्थित आहोत सगळेजण आरतीसाठी आणि दादाचे मित्र आणि आमचे आजूबाजूवाले लोकही येणार आहेत आरतीसाठी. मी यांच्या घरामध्ये ॲज अ ॲडॉप्टेड बहीण झाली मी यांची, तर मी यांच्यासोबतच असते पूर्ण वेळ. तर इथं आम्ही केली आरतीची सुरुवात आमच्या छोट्या पेंग्विन म्हणजे हर्षी बाबूसोबत. तर गाईज तुम्हाला माहिती आहे, जोपर्यंत ढोल किंवा तबले मंजिरे जोपर्यंत आज आरतीमध्ये वाजत नाही ना तोपर्यंत आरती एकदम आरतीसारखी वाटत नाही, ती वाईब येत नाही. तर ही वाईब दादानी आणली. तर दादा इथे मस्त असं ते तबले वाजवत होते, इतके छान प्ले करत होता ना की वाव, खूपच मस्त वाटलं आरतीमध्ये. आणि अजून एकदम आहे ना एनर्जेटिक वाटली आरती बोलायला. आणि सोबत इथे दादाचे मित्र पण आले होते, ते सुद्धा अशी मंजिरी वगैरे वाजवत एकदम छान आरती गात आम्ही आरती केली. हे आहे अनिता काकी, ह्यांचे ते दोन सुपुत्र आहेत करण दादा आणि कुणाल दादा. ठीक आहे. आणि सोबत ह्यांना दोन सुनासुद्धा आहेत. तर मी यांच्या बायकोसुद्धा तुम्हाला दाखवते. ती ही आहे भारती भाभी, जी आहे माझी बेस्टी. आम्ही दोघी सोबतच असतो पूर्ण वेळ. तर ह्या दोघांनी जोडीनी आरती घेतली, लास्टची आखरी आरती होती म्हणून. तर हे आहे आमचं कन्नू, नाही कन्नू नाही, आम्ही याला प्रेमाने गन्नू म्हणतो, करण दादाचा बारका मुलगा. तर इथं आम्ही तयारीमध्ये लागलो विसर्जनाच्या. आणि सोबत या तयारीमध्ये हा आमचा कार्टून आहे ना, आमचा पेंग्विन हर्षी, हा रडायला लागला. ह्याला काहीतरी हवं होतं ते क्रिशाचं बघून, तर ते बघून रडायला लागला. तर मग दादानी त्याला हँडल करण्यासाठी दादानी त्याला उचलून घेतला. आणि हा पोरगा ना आता खूपच आगाऊ झाला, लहानपणी तरी शांत होता माहिती आहे तुम्हाला. मी ह्याची व्हिडिओ टाकतच राहीन आतापर्यंत. मग आता इथे मोठ्या दादानी आहे ना पप्पांचं स्थान हलवायचं असतं, म्हणजे आता जिथे ते स्थापित आहे तिथून बाप्पांना उठवायचं आणि त्यांचं स्थान हलवायचं विसर्जनासाठी. तर मग बाप्पाला उचललं आणि पूर्ण घर गाठवलं बाप्पांना. आणि मग त्यानंतरला आम्ही आधी फक्त विसर्जनामध्येच बिझी होतो आणि मी इकडे फक्त व्हिडिओज वगैरे काढण्यामध्ये बिझी होते, कारण की मला व्लॉगसाठी व्हिडिओ हवाच होता की तुम्हाला दाखवायचं होतं की बघा मी व्लॉगिंग पण चांगली करते आणि आमचं विसर्जन आम्ही कसं करतो तर हेच तुम्हाला नक्कीच दाखवायचं होतं मला. आणि मग त्यानंतरला आम्ही सगळे निघलो विसर्जनासाठी. पण हे विसर्जन आहे ना आम्ही ढोल वगैरे असं काही वाजवत केलेलं नाही आहे. आम्ही साधेपणामध्ये नॉर्मल जसं करतात तसंच विसर्जन केलं. घरातून बाप्पांना बाहेर काढलं आणि आम्ही त्यांना गाडीमध्ये बसून घेऊन गेलो. आम्ही सगळेजण बाईकनीच गेलो होतो, तुम्हाला सर्वांना दाखवणारच इकडे आम्ही. तर आता आम्ही दोन्ही बाप्पांना उचललं, त्यांना असं खालती दारामध्ये ठेवलं आणि आम्ही सर्वांनी एक एक करून आमच्या मनातली जे काही इच्छा होत्या त्या इकडे बाप्पांसमोर व्यक्त केल्या. तर क्रिशा, दादा, मोठ्या वहिनी, बारक्या वहिनी, तर आम्ही सर्वांनी एक एक करून विश मागितली. आमचे दादा आहे करण दादा आणि ही इथे आहे मी. ऑब्व्हियसली मी तर विश मागणारच, माझ्या मनात खूप इच्छा असतात. तर इथं आम्ही निघालो बाप्पांना घेऊन Ganpati Bappa बोलत आम्ही कारपर्यंत आलो, बाप्पांना कारमध्ये बसवलो आणि मग त्यानंतरला कारच्या पुढे नारळ फोडून आम्ही बाप्पांना घेऊन पुढे निघालो. तर तसेच इथं कारमध्ये आमचा अगोदरच पेंग्विन बसला होता. हा बघा, एकदम गपचूप येऊन पहिला त्याच्या आजीसोबत, मोठ्या आईसोबत बसून गेला होता कारमध्ये. त्याला तर बाईकवर यायचं नव्हतं, त्याला कार भेटली आहे मोठ्या पप्पांसोबत, तर त्याला. आणि हो मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आहात ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि माझं कुकिंगचं चॅनलसुद्धा आहे, तर त्यालासुद्धा सबस्क्राईब करा हो. म्हणजे कसं तुम्हाला टेस्टी इंटरेस्टिंग 10 मिनटामध्ये बनणारे त्याच्यावर रेसिपी भेटेल. तर इथे कार निघाल्याच्यानंतर आम्ही इथून निघालो आहे बाईकवर बसून. मी ऑल the time Bharti भाभीसोबतच गाडीवर असते, तिच्या स्कूटीवर. तिच्याशिवाय मला काही करमत नाही. ती आणि मी एकदम असे ना एकदम बेस्टी होते, एकदम बेस्टी. एकमेकीचे कान किंवा काही भांडण बिंडण असं आम्ही एकमेकींसोबत सगळं शेअर करत असतो. आणि इथे आम्ही विसर्जनसाठी ना इथं पेप्सी ग्राउंडकडे आलेलो आहे. माझं चाइल्डहूड प्लेस आहे हे. ह्याची पण स्टोरी मी तुम्हाला नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन. तर इथे बघा सगळेजण उपस्थित आहेत, किती लोकं आलेले आहेत इकडे विसर्जनसाठी. काही काही लोकं एकदम प्रामाणिकपणे पिपेरी ढोल वगैरे वाजवून विसर्जन करतात. छानपैकी सगळेजण आरती वगैरे करत होते. तर आम्ही पण आमच्या बाप्पांना घेऊन इकडे पोचलो अवघे 5 ते 10 मिनिटामध्ये. थोडीफारच ट्रॅफिक होती, एवढी ट्रॅफिक नव्हती. तर इथे बघा किती सुंदर सुंदर गणपती बाप्पा घेऊन येत आहेत. हे एकदम कृष्णाच्या रूपमध्ये गणपती मला खूपच आवडले, किती क्यूट वाटत होते. मग इथे आम्ही सुद्धा पुढे निघालो, आम्हाला पण आरतीला जायचं होतं बाप्पांना घेऊन पुढे. तर आम्ही इथे गणपती बाप्पा मोरया वगैरे बोलत आम्ही सगळेजण सोबत असं निघालो. ही आहे सुप्रिया दीदी, ती आमची नेबर आहे आणि भारती भाभीची खूप चांगली मैत्रीण आहे. तर आम्ही सगळेजण इथं सोबतच होतो विसर्जनामध्ये. तर इथं मी साईडला उभी होते आणि पाऊस पडत होता. दादा ना ते बघत होता ना, तर दादा असं विचार करते ये लडकी है ना मेरा मोबाईल खराब करके रहने वाली, कारण की मी दादाच्या फोनमध्ये व्लॉग करत होती. माझा फोन होता माझ्याकडे, पण दादाचा कॅमेरा थोडा चांगला दिसत होता ना, म्हणून त्याचा फोन घेतला होता. मग इथं आम्ही सगळ्यांनी बाप्पांना ठेवून आम्ही इकडे आरती केली. माझी मराठी पण थोडी ना अशी चुकते लवकर, असं व्लॉगमध्ये सवय नाही ना मला बोलायची, थोडी थोडी हळूहळू सवय होणार. मग आम्ही सगळ्यांनी असं एक एक करून आणि इथं दादा वहिनींनी जोडीनी आरती केली बाप्पांची, लास्ट आरती होती. मग खूप मजा आली आम्हाला इकडे. आणि काही लोक अजून बाहेरची लोकं पण आमच्यासोबत इकडे जॉईन झाले. तसं तुमच्या इकडे कसं विसर्जन केलं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचे हे 5 दिवस किंवा 10 दिवस बाप्पांचे कसे गेले हे नक्कीच माझ्यासोबत तुम्ही शेअर करू शकता. तर इथं आता आमच्या बाप्पांची झाली आहे जायची वेळ, म्हणजे बाप्पांना आता द्यायला लागेल आम्हाला निरोप. तर आम्ही बाप्पांना घेऊन गेलो पुढे. तर इकडे असं सार्वजनिक विसर्जनासाठी बनवलं होतं, हे तलावसारखं क्रिएट केलं होतं पेप्सी ग्राउंडमध्ये. तर छत्रपती शिवाजी महाराज या ग्राउंडचं नाव आहे. तिथे आतपर्यंत जाऊ नाही शकले मी, कारण की तिथे अलाव नाही आहे आतमध्ये जायला, तर एकच जण जाऊ शकता. पण इकडे दोन्ही दादा गेले होते आणि आम्ही आमचे 4 चार चिल्लर पार्टी होते ना, त्यांना पुढे पाठवलं. तसं दादाचं इथं खूप चांगलं नाव आहे, दादाला सगळे खूप चांगलं ओळखतात. आणि खरंच बोलू ना तर करण दादा आणि कुणाल दादा खरंच खूप चांगले आहेत आणि इथं सगळे त्यांना मान देतात. इव्हन ते इथे कार्यकर्ते पण आहेत, तर ते गेले होते आतमध्ये. तर इथं मी आणि सुप्रिया दिदी बाहेरून उभं राहून बघत होतो की बाप्पांचं विसर्जन होतोय. आणि सोबत इथे आम्ही दुसऱ्या बाप्पांचे पण मस्त एक्सपिरियन्स घेतले. म्हणजे आम्ही दुसऱ्या बाप्पांचे पण पाया पडले आणि बघत होतो की किती छान छान मूर्त्या येत होत्या, एवढे सुंदर मूर्त्या येत होते आणि लोक प्रामाणिकपणे इथं विसर्जन करत होते. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता पिपेरी ढोल वगैरे वाजवत एकदम साधेपणामध्ये. तर हे सुद्धा बघून खूपच मन एकदम भावूक झालं आणि नंतर मला लास्टला थोडंसं रडू आलं. तर चला, इथंच माझा व्लॉग संपतो. पुन्हा भेटू एक नवीन व्लॉगमध्ये. Bye, take care.